नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि या वातावरणामध्ये प्रत्येक नेता हा आपली छाप सोडण्यामध्ये मग्न झालेला आहे आणि चाणक्य नीतीचा वापर करण्यामध्ये किनवटमध्ये जे की आतापर्यंत किनवटचा इतिहास जर पाहिला तर आपल्याला नवतरुण तडफदार भावी आमदार म्हणून सचिन नाईक यांच्याकडे पाहण्याचा नवतरुण व लोकांचा दृष्टिकोन हा झुमात आहे. त्यामुळे सचिन नाईक यांचं व्यक्तिमत्व जर पाहता गोरगरीब लोकांना भेटणं, नवतरुण मुलांना भेटणं, लोकांच्या समस्या ऐकून घेणं, शेतकऱ्याच्या समस्या ऐकून घेणे, कामगाराच्या समस्या ऐकून घेणे, अशाचमुळे लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या विचारामध्ये आणि लोकांच्या काळजामध्ये एक जादू निर्माण करणारा नेता आणि भावी आमदार सचिन नाईक हा ठरला आहे. खरोखरच शांतप्रिय स्वभाव, निर्मळ, उच्चशिक्षित, देवदेवता, मंदिर म्हणा यांना बांधण्यासाठी किंवा काय समस्या उत्पन्न झाल्यास किंवा अडचणी आल्यास लोकांच्या सुखदुःखामध्ये म्हणा, जन्म, मृत्यू, लग्न यामध्येही त्यांचा सहभाग असतो. प्रत्येक खेड्यापाड्यांना आणि लोकांना आणि नवतरुण मुलांना भेटण्यामध्ये तडफदार नेता म्हणून किनवट तालुक्यामध्ये ही विचारसरणी दिसून येत आहे. त्यामुळे खरोखरच दुसरीकडं नवतरुण मित्रमंडळाचा असाही विचार उत्पन्न होत आहे की खरोखरच सचिन नाईक भाऊ यांना आमदारकी याचं तिकीट भेटणार का, याही कडे लोक वेगवेगळ्या प्रकारने विचारविमर्श करत आहे. त्यामुळे हा उच्चशिक्षित असलेला नेता लोकांच्या तोंडामध्ये व मनामध्ये, काळजामध्ये असलेला नेता सचिन नाईक यांना भावी आमदाराचं तिकीट मिळणार का, याकडे नवतरुण वर्ग लक्ष देत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय भीम. वंदे.